नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचे नोटिफिकेशन, येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पडतील. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येकाला वाटतं आम्ही स्वामींची सेवा करतो, आम्हाला का अनुभव येत नाही, आम्ही मनापासून करतो, खूप दिवसापासून करतो, तरी पण आम्हाला स्वामींची प्रचिती येत नाही, अनुभव येत नाही. तर स्वामींनी याच्यावर काय म्हटलेलं आहे ते आपण आज पाहूया. तर स्वामींचा अनुभव येणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण अनुभव येण्यासाठी खूप मनापासून सेवा करावी लागते. त्यासाठी स्वामी समजले पाहिजेत की स्वामी काय आहेत, स्वामींचं महत्त्व पटलं पाहिजे की स्वामी नेमकं स्वामींची सेवा कशी करावी लागते, स्वामी काय आहेत, स्वामींना काय प्रिय आहे. तर स्वामींची सेवा करायला, स्वामींची सेवा करताना कसलाही स्वार्थीपणा ठेवू नका, म्हणजे निस्वार्थी सेवा करा. निस्वार्थी मनाने जर तुम्ही सेवा केली ती नक्कीच स्वामींपर्यंत पोहोचते आणि आपल्याला काहीच स्वामींकडे काहीच मागण्याची वेळ येत नाही. स्वामींना सगळं माहिती असतं की ह्या भक्ताला काय पाहिजे, ह्याच्या मनात काय चाललेलं आहे, ह्याच्या इच्छा काय आहेत. त्यामुळे निस्वार्थी सेवा करा. निस्वार्थी सेवा स्वामींना खूप प्रिय आहे. जर स्वामींना तुम्हाला प्रसन्न करायचं असेल, स्वामींना तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल, प्रचिती घ्यायची असेल स्वामींची, तर निस्वार्थी सेवा करा. निस्वार्थी म्हणजे काय, तर तुम्ही स्वामींकडे काहीच मागू नका, काहीच न मागता स्वामींची सेवा करा. बघा, एक दिवस असा येईल की तुम्हाला स्वामींकडे म्हणजे काय मागू हा प्रश्न पडेल. म्हणजे एक काळ असा होता की स्वामींना मी काय काय मागू, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, सगळ्याच इच्छा पाहिजे होता. पण निस्वार्थी जर सेवा केली तर एक वेळ अशी येईल की तुम्हाला स्वामींकडे काय मागू याचा प्रश्न पडेल. स्वामी इतकं भरभरून देतील, इतकं भरभरून देतील की स्वामींकडे मागायला काहीच उरणार नाही. त्यामुळे तुम्ही जेवढं निस्वार्थी सेवा करता येईल तेवढी निस्वार्थी सेवा करा. तुम्ही एकदा करून बघा तसं की तुमच्या मनाला किती मोठं समाधान मिळतं. तुम्ही काहीच मागू नका, फक्त स्वामींची सेवा करा. कसं वाटतं ते बघा, मनाला खूप समाधानी वाटतं, अनुभवल्यासारखं वाटतं की बाबा हां. आणि हे जे समाधान असतं ना ते कुठेच मिळत नाही. जे स्वामींच्या सेवेने समाधान मिळतं ते कुठेच मिळत नाही, ते फक्त स्वतः अनुभवावं लागतं. अनुभव घ्या तुम्ही आणि बघा कसं वाटतंय. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, स्वामींवर शंका घेऊ नका की हां मी आता सेवा करतोय, मला अनुभव येत नाही आहे, मला प्रचिती येत नाही आहे, मग मी सेवा सोडून देतो, सेवा सोडून देते, असं नको. असं व्हायला नको की हां स्वामींची सेवा करतोय करतोय, 10 वर्षापासून करतोय, 20 वर्षापासून करतोय, 2 वर्षापासून करतोय, करते, तरी पण मला अनुभव येत नाही आहे, मग मी स्वामींची आता सेवा सोडून देतो.
असं न करता, स्वामींवर शंका न घेता तुम्ही स्वामींची सेवा करत राहिलं पाहिजे की हां, एक ना एक दिवस स्वामी माझ्या पाठीशी उभे राहणार आणि एक ना एक दिवस मला स्वामींचा नक्की अनुभव येणार. हा भाव मनात ठेवून जर तुम्ही स्वामींची सेवा केली श्रद्धेने तर स्वामी नक्कीच तुम्हाला प्रचिती देणार. आणि स्वामी अनुभव देतात, प्रचिती देतात, पण आपल्याला ते समजत नाही. म्हणजे स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन नक्की प्रचिती देतात. स्वप्नात म्हणा किंवा कोणाच्या रूपात म्हणा, माणसातच देव आहे, माणसातच स्वामी आहेत. फक्त ते आपल्याला ओळखण्याची क्षमता पाहिजे, ओळखण्याचं ज्ञान पाहिजे, स्वामी ओळखता आले पाहिजे. तर स्वामी माणसातच आहेत. ही दुसरी एक चूक तुम्ही करू नका, स्वामींवर शंका घेऊ नका. स्वामी आहेत, स्वामींचं अस्तित्व आहे, स्वामींवर कधीच शंका घेऊ नका. कारण स्वामी जर आज निर्गुण रूपात आहेत तरीसुद्धा एवढे चमत्कार घडतात. सगुण रूपात होते तेव्हा तर किती किती निर्गुण किती अनुभव म्हणजे किती चमत्कार घडले होते. स्वामींचं अस्तित्व आहे हे कधी नाकारू नका. कारण स्वामींवर शंका घेऊ नका की स्वामी आहेत की नाही म्हणून. स्वामी आहेत. तुम्ही फक्त स्वामींची मनापासून सेवा करा, नक्की स्वामी तुम्हाला धावून येतील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता प्रत्येकाचं कसं असतं की सीझन वाईज लोक बदलतात. सीझन वाईज कशी लोक बदलतात तर आज आता श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यात महादेवाची पूजा करायची. सप्टेंबरमध्ये जर समजा गणपती बाप्पा आले तर गणपतीची पूजा करायची, नंतर कुळदेवीची पूजा करायची. असं नाही, म्हणजे सीझन वाईज तुम्ही देव बदलू नका. म्हणजे मला असं म्हणायचं नाही की तुम्ही बाकीच्या देवांची सेवा नका करू, पूजा नका करू. पूजा करा, प्रत्येक देवाची पूजा करा, पण त्याच स्वामींना विसरू नका, स्वामींची सेवा सोडू नका, स्वामींची सेवा रोज चालू ठेवा. त्याचबरोबर तुम्ही आता गणपतीची सेवा करताय, कुलदेवीची सेवा करताय, त्याच्यानंतर गणपती बाप्पाची सेवा करताय, महादेवाची सेवा करताय, ही सेवा तर चालू ठेवाच, पण त्याचबरोबर स्वामींना तुम्ही कधीही विसरू नका, अंतर्मनात कधी विसरू नका. स्वामींचं नामस्मरण चालू ठेवा, स्वामींचं स्वामीचरित्र चालू ठेवा, स्वामींचं गुरुचरित्र चालू ठेवा, सगळं म्हणजे स्वामींची सेवा चालू ठेवा. आणि एकाच देवावर, कुठल्याही एकाच देवावर तुम्ही श्रद्धा ठेवा. म्हणजे कसं, आता तुम्ही जर महादेवाला मानत असाल तर फक्त महादेवावर श्रद्धा ठेवा. तुम्ही जर एखाद्या गणपती म्हणजे कुलदेवीला मानताय किंवा गणपतीला मानताय तर तुम्ही फक्त कुलदेवीला किंवा गणपतीलाच म्हणजे श्रद्धा ठेवा. मला फक्त म्हणण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही एकाच देवावर श्रद्धा ठेवा. कारण स्वामींनी म्हटलेलं आहे की मी मग तुम्ही कोणाचीही सेवा करा, ते माझ्यापर्यंत पोहोचते म्हणजे पोहोचतेच. म्हणजे सगळ्यांची सेवा तुम्ही कोणाचीही केली तरी माझ्यापर्यंत ती पोहोचते.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि स्वामींची निस्वार्थी सेवा करा. मला एवढं सांगायचं होतं की स्वामींची तुम्ही जर निस्वार्थी सेवा केली, शंका न घेता सेवा केली, एकाच देवावर जर श्रद्धा ठेवली तर तुमचे सगळे अनुभव म्हणा, तुम्हाला प्रचिती म्हणा, तुम्ही सगळ्या दुःखातून संकटातून सगळे म्हणजे सगळ्यातून स्वामी तुम्हाला बाहेर काढतील. आपले आई बाप सगळे सगळं सगळं काही स्वामी आहेत. म्हणजे घरातले जसे आपण एक सदस्य मानतो ना, तसे आपण जर स्वामीला सर्वस्व केलं तर स्वामी आपल्याला मोठ्या मोठ्या संकटातून तारतात. कधीच एकटं सोडत नाहीत आपल्याला, कधीच नाही. सर्व काही त्यांना माना. जेव्हा आपण आपला योगक्षेम, कारण एक ना एक दिवस या जगातून आपल्याला निघून जायचं आहे. मनुष्य जन्म हा चांगले कर्म करण्यासाठी दिलेला आहे. जोपर्यंत आपले पूर्वकर्म वाईट कर्म संपत नाही तोपर्यंत आपल्याला आपला म्हणजे अनुभव येणार नाही, प्रचिती येणार नाही. म्हणजे आपल्या कर्मातून सुटका कोणाचीच नाही आहे. प्रत्येकाला भोग हे भोगावंच लागतात, पण त्याची भोगाची तीव्रता असते ती खूप प्रमाणात कमी होते. स्वामींच्या सेवेने खूप प्रमाणात कमी होते. त्यामुळे स्वामींची सेवा सोडू नका. प्रत्येकाला भोगे भोगायचेच आहेत, पण त्या कर्माची झळ स्वामी म्हणजे भक्ताला कणभरसुद्धा लागून देत नाही. जर तुम्ही एखाद्या काट्यावरून चलत म्हणजे तुमचे कर्म खूप वाईट आहेत आणि तुमचा भोग खूप प्रमाण म्हणजे खूप खूप आहे, काटे आहेत, पण त्या काटे तुम्ही जर त्या काट्यावरून चालले तर ते काटेही तुम्हाला टोचणार नाहीत, फुलावरून चालल्यागत. एवढं म्हणजे त्या भोगाची तीव्रता स्वामींच्या सेवेने कमी होते. त्यामुळे स्वामींची सेवा कधी सोडू नका. आणि स्वामींची एक लक्षात ठेवा की स्वामींची सेवा कधी वायाला जाणार नाही. तुम्ही स्वामींचं जे श्री स्वामी समर्थ म्हणता ना, ते सुद्धा स्वामी परतफेड करतात त्या नामाची सुद्धा. म्हणजे स्वामी प्रत्येकाला एवढं तारतात, एवढं तारतात की स्वामींकडे आपलं उसणं काहीच राहत नाही. म्हणजे तुम्ही जे नाव घेता ना त्याचीसुद्धा स्वामी परतफेड करता. म्हणजे स्वामींची सेवा कधीच व्हायला जात नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.